नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण लांबी, वस्तुमान, धारकता, काल, चलन म्हणजेच पैसा या राशींचे मापन या घटकाची माहिती घेणार आहोत. तर या घटकामध्ये लांबी मिलीमीटर, सेंटीमीटर, मीटर, किलोमीटर, वस्तुमान मिलीग्राम, ग्रॅम, किलोग्राम, धारकता मिलीलिटर, लिटर, काल, चलन किती वेळ किंवा डझन सारखे किंवा अपूर्णांकामध्ये किती भाग भरलेला आहे, किती रिकामा आहे, अशा स्वरूपाचे काही उदाहरण आपल्याला परीक्षेसाठी येऊ शकतात. त्यावर आधारित काही नमुना प्रश्न आहेत, त्या प्रश्नांचा आपण या पाठामध्ये आढावा घेऊ. पहिला प्रश्न आहे, एका बादलीत 20 लिटर पाणी मावते, तिचा 3/5 भाग भरलेला आहे. बादली पूर्ण भरण्यासाठी किती पाणी लागेल? ए 12 लिटर, बी 10 लिटर, सी 8 लिटर, डी 6 लिटर. तर या ठिकाणी एका बादलीमध्ये 20 लिटर पाणी मावते असे दिलेले, म्हणजेच 20 लिटर पाणी आहे आणि त्या 20 लिटर मध्ये 3/5 भाग भरलेला आहे, 3/5 भाग भरलेला आहे. तर पूर्ण बादली भरण्यासाठी आपल्याला किती पाणी त्यामध्ये भरावे लागेल? 5 1 5, 5 चौक 20, 12 लिटर. 12 लिटर हा जो आहे हा भाग 12 लिटर त्यामध्ये भरलेला आहे. हा भाग 3 आहे, त्याच्यामध्ये पूर्ण 20 लिटर पाणी मावते, म्हणजे 20 वजा 12, तर त्यामध्ये आणखी 8 लिटर पाणी भरावे लागेल. तर यामध्ये आपल्याला हे गणित आणखी दुसऱ्या पद्धतीने सोडवता येते की 20 लिटर पूर्ण पाणी आहे, 3 भाग भरलेला आहे, म्हणजेच 2 भाग शिल्लक आहे. 5 भाग म्हणजे 20, तर 2 भाग म्हणजे किती? त्याचं उत्तर 8 लिटर येतं. म्हणून पर्याय क्रमांक सी हा देखील पर्याय आपल्याला ते कसं आपल्याला सोडवता येईल की 20 हा पूर्ण भाग आहे, 3/5 भरलेला आहे, म्हणजे 2/5 रिकामा आहे, 5 1 5, 5 1 20, 4 2 8 लिटर हा आपल्याला जो भाग आहे तो भाग म्हणजे 8 लिटर पाणी, 2/5 हा जो भाग आहे तो भरलेला नाही. त्यानंतर आहे 5045 ग्रॅम म्हणजे पर्याय 1 5 किलोग्रॅम 45 ग्रॅम, पर्याय बी 50 किलोग्रॅम 450 ग्रॅम, 5 किलोग्रॅम या ठिकाणी 50 किलोग्रॅम 45 ग्रॅम आणि 5 किलोग्रॅम 5 ग्रॅम. तर यामध्ये आपल्याला ऑप्शन घेताना आपल्याला असं बघावं लागेल हे गणित सोडवताना की एका किलोमध्ये किती ग्राम. 1 किलोग्राम बरोबर 1000 ग्राम म्हणजेच 5045 भागिले 1000. आपल्याला दशांश हे शून्य जर काढले तर त्याचं उत्तर 5.045 किलोग्रॅम असं येईल. म्हणजेच 5 किलो ग्रॅम आणि 45 ग्रॅम हे आपल्याला उत्तर या ठिकाणी मिळेल. म्हणजेच 5 किलोग्रॅम आणि 45 ग्रॅम हे आपल्याला या ठिकाणी उत्तर मिळेल, कारण 1000 ग्राम बरोबर 1 किलोग्रॅम. प्रश्न तिसरा आहे, एका फळाच्या दुकानात एका डझनाला 40 रुपये दराने किंवा 5 रुपयाला एक केळी अशा दराने केळी विकली जातात, तर 99 केळी केवढ्याला मिळतील? पर्याय 1 335 रुपये, पर्याय बी 330, पर्याय सी 320, पर्याय डी 495 रुपये. अशा स्वरूपाचं गणित आल्याच्या नंतर पहिल्यांदा आपल्याला डझन, एका डझनामध्ये 12 वस्तू मिळतात. आता आपल्याला एकूण घ्यायचे 99 केळी, तर सर्वप्रथम आपल्याला 99 छेद 12 म्हणजे 99 केळी आपण पहिल्यांदा आपण अशा उदाहरणामध्ये डझनाने घ्यायची आणि जी उर्वरित केळी आहेत ती आपल्याला 5 रुपयाला एक प्रमाणे घ्यावी लागते. 12 1 12, 12 8 96 म्हणजे 8 हा पूर्ण भाग गेला आणि शिल्लक 3, 3 ही बाकी राहील, 3 या ठिकाणी बाकी उरतात. म्हणजेच आपल्याला 40 रुपये दराने 8 केळी घ्यावी लागतील, म्हणजे 40 गुणिले 8, 8 चौक 32, 320 रुपये याचे झाले. आणि 5 रुपयाला एक केळी, जे 3 केळी उरलेली आहेत, 5 गुणिले 3 म्हणजे हे 15 रुपये. आपण या दोन्हीची जर बेरीज केली तर 335 रुपयाला आपल्याला घ्यावे लागेल. अशा उदाहरणामध्ये 5 रुपयाला एक केळी घ्यायची नाही, तर पहिल्यांदा आपण 40 रुपये डझन प्रमाणे आपल्याला त्या दिलेली जी संख्या आहे त्या संख्येला भाग घालायचा आणि नंतर जी उर्वरित केळी आहे जेवढ्या रुपयाला दिली तर 5 रुपयाला दिलेली 5 रुपयाप्रमाणे आपण उरलेली केळी घेतली आणि दोन्हीची बेरीज केली तर आपल्याला 335 रुपये द्यावे लागतील. म्हणजे पर्याय क्रमांक 1 हा ठिकाणी बरोबर.
4 मध्ये 4 मीटर लांबीच्या कापडाची 25 सेमी लांबीचे किती तुकडे होतील? ए 10, बी 12, सी 16, डी 20. या ठिकाणी आपल्याला 4 मीटर कापड दिलेलं आहे आणि त्याचे 25 सेंटीमीटरचे तुकडे करायचे आहेत. म्हणजेच 4 एका मीटर मध्ये 100 सेंटीमीटर असतात, म्हणून आपण याचं सेंटीमीटर मध्ये पहिल्यांदा रूपांतर केल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीनं किती तुकडे याचे मिळतील हे समजेल. म्हणजेच 25 एक 25, 25 चौक 100, 4 चौक 16, म्हणजे आपल्याला 25 सेंटीमीटरचे जर आपण तुकडे केले तर आपल्याला 16 तुकडे या कापडाचे मिळतील. पर्याय क्रमांक सी 16 हे आपल्याला उत्तर मिळेल. पाचवं गणित आहे, 5 रुपयाच्या एका नाण्याचे वजन 9 ग्रॅम आहे. अनुकडे असलेल्या पिशवीचे वजन 9 किलोग्रॅम, 9 किलोग्रॅम आहे, तर पिशवीत किती नाणे असतील? म्हणजे पर्याय ए 10, पर्याय बी 100, पर्याय सी 1000, पर्याय डी 10,000. तर या ठिकाणी लक्षात घ्यायचं की 1000 ग्राम बरोबर 1 किलोग्रॅम. आपल्याला या ठिकाणी एका नाण्याचं वजन हे 9 ग्रॅम आहे आणि तिच्या पिशवीमध्ये पूर्ण जे वजन आहे ते 9 किलोग्रॅम आहे. मग आपल्याला याचं रूपांतर जे आहे ते पहिल्यांदा आपल्याला ग्रॅम मध्ये करावं लागेल. म्हणजेच 9 गुणिले 1000 ते त्याचं पूर्ण वजन होईल आणि एका नाण्याचं वजन हे 9 ग्राम आहे. म्हणजेच इथं आपल्याला ग्रॅम मध्ये ते वजन मिळेल आणि त्या वजनामध्ये किती नाणी आपल्याला मावतील हे देखील आपल्याला समजेल. जर हा 9 आणि हा 9 कट केला तर 1 9 1 9 9 1 9 तर 1000. म्हणजेच आपल्याला या ठिकाणी जे आहे ते नाणी किती मिळतील तर 1000 नाणी आपल्याला मिळतील. पर्याय क्रमांक सी मध्ये उत्तर आपलं. त्यानंतर आहे सहावं, 5 सेंटीमीटरला किलोमीटर मध्ये या प्रकारे दाखवता येईल. पर्याय ए 0.005 किलोमीटर, पर्याय बी 0.00005 किलोमीटर, पर्याय सी 0.00005 किलोमीटर, पर्याय डी 0.000005 किलोमीटर. तर या ठिकाणी आपल्याला जेव्हा त्याचं रूपांतर करायचं असेल तर आपल्याला 5 ला आधी एक सेमी आहेत. आपल्याला इथं 5 सेमी काढायचे, म्हणजेच आपल्याला या एक 100 सेंटीमीटर, 100 सेमी बरोबर 1 मीटर होईल. आणि पुन्हा 1000 मीटर बरोबर 1 किलोमीटर, म्हणजे दोन आपल्याला या ठिकाणी दोन वेळेस त्याचा गुणाकार आपल्याला करावा लागेल. म्हणजेच 5 गुणिले 100 गुणिले 1000, त्यावेळेस आपल्याला त्याचे किलोमीटर मिळते. तर 1 2 3 4 5 5 हे या पद्धतीने आपल्याला होईल. परंतु आपल्याला याचं सेंटीमीटर मध्ये जेव्हा आपल्याला रूपांतर करायचं असेल तर त्यावेळेस आपल्याला हे दाखवत असताना याच्यावर 5 शून्य आहेत, म्हणजेच आपल्याला दशांश चिन्हापासून 5 स्थान 1 2 3 4 5 हे या सेमीचं किलोमीटर मध्ये आपल्याला रूपांतरण होईल. हे आपण जे काढलेलं आहे हे सेमी आहे आणि जेव्हा आपण याला किलोमीटर मध्ये रूपांतरित करू तेव्हा 0.00005 किलोमीटर, 0.00005 किलोमीटर अशा पद्धतीचं त्याचं उत्तर येईल. म्हणजे जेव्हा आपण किलोमीटर मध्ये त्याचं रूपांतरण करणार तर त्यावेळेस त्याला जेव्हा आपण भाग देऊ तर त्यावेळेस किलोमीटर मध्ये अशा पद्धतीचं रूपांतर होईल. म्हणून पर्याय क्रमांक सी मध्ये आपल्याला 0.00005 किलोमीटर हे रूपांतर आपल्याला मिळेल. तर अशा पद्धतीने आज आपण लांबी, वस्तुमान, काल, धारकता, चलन, पैसा या राशीचं मापन करताना कोणत्या स्वरूपाचे प्रश्न आपल्याला येऊ शकतात याविषयी माहिती दिली. धन्यवाद.